आणि माझा चक्क दुसरा नंबर आला. कुठे कसं कधी सांगते, पण त्याआधी दिवसाची सुरुवात तर करू. घरी आलोय आणि ह्यांची भेट घेतली नाही असं तर होणार नाही. मी जशी गेली सगळी टाकीच्या अवतीभोवती, पक्क माहीत खाया तर अथल्याच मिळल. मी पुढे पुढे, ती मागे मागे. बराच वेळ हा खेळ सुरू होता आमचा. मस्त सुके बोंबील सोबत शुभम स्पेशल स्क्रॅम्बल्ड एग नाश्ता पण झाला. नऊ आणि तिची मैत्रीण दोघींचा खेळ चालला इकडे. हे काय आहे बरं? गावठी हळद. निघालोय मामाचे गावा, लगीन आलाय, तयारी कोढीक झाले पाह्या नको. बाबा सांगतो ओढेशे थंडी इतना ताटलीस, मी तर स्वेटर होनी घातला ता. आता बाबा तू बाबा आहेस. घरी पाणी बिस्किट खाल्लं आणि निघालो कुठे तर पालघरवासी कुणबी जिव्हाळा कुटुंब स्नेह संमेलन दोन हजार पंचवीस. एंट्री करता सबस्क्रायबर भेटला. हाय. आत आलो तर हळदी कुंकू कार्यक्रमाला सुरुवात झाली होती. जिव्हाळा म्हणजे नक्की काय, तर पूर्वी कुणबी समाजातली काही कुटुंब नोकरीसाठी किंवा मुलांच्या शिक्षणानिमित्त पालघर शहरात स्थायिक झाली आणि आजही हे स्थलांतर सुरूच आहे. ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व कुटुंब एकत्र येतात, ओळखी होतात, विचारांची देवाणघेवाण होते, सुंदर असे सांस्कृतिक कार्यक्रम होतात आणि मग रंगतात त्या गप्पा. पालघरला राहायचो तेव्हा एकदा आलेली, त्यानंतर डायरेक्ट आता, पण खूप छान वाटलं. कार्यक्रमाच्या निमित्ताने नवीन फ्रेंड्स पण बनले, जुन्या नवोदयच्या फ्रेंड्स सोबत जुन्या आठवणी पण ताज्या झाल्या आणि ह्या सगळ्यात संगीत खुर्ची चक्क दुसरा नंबर पण आला. काय मग आपला पण असा जिव्हाळा कार्यक्रम करायचा, याल भेटायला?